सक्तवसुली संचालनालय म्हणजेच ईडी आणि केंद्रीय अन्वेषण विभाग म्हणजेच cbi यांची काहीही गरज नसून हे विभाग बंद केले पाहिजेत, असं मत समाजवादी पार्टीचे प्रमुख Akhilesh Yadav यांनी मांडलेलं आहे. सध्या महाराष्ट्रच नाही तर देशाच्या राजकारणात एका गोष्टीमुळे प्रचंड आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि ते म्हणजे तपास संस्थांचा गैरवापर. सत्ताधारी भाजप आपल्या विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे, त्यासाठी ईडी cbi याचा वापर करत असल्याचा आरोप हा सातत्यानं केला जातोय. त्याच आधारावर समाजवादी पार्टीचे अध्यक्ष Akhilesh Yadav यांनी एक महत्त्वाचं विधान केलेलं आहे, ज्यामुळे आता राजकीय चर्चा सुरू झालेल्या आहेत. तपास संस्थांवर अखिलेश यादवांचा नेमका आक्षेप काय आहे, सत्ताधाऱ्यांवरती Akhilesh Yadav यांनी का आणि कशी टीका केलेली आहे, या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. Bhajpa विरोधात काँग्रेस आणि मित्रपक्षांनी मिळून आघाडी स्थापन केली, त्याला इंडी आघाडी असं नाव दिलं. या इंडी आघाडीमध्ये विविध राज्यांमधले पक्ष आहेत, प्रत्येकाच्या महत्वाकांक्षा आहेत, त्यामुळं त्यांच्यात निवडणुकीआधीच धुसफूस दिसून आली. काही पक्ष बाहेर पडले, आता जे काही आहेत त्यांच्यातली एकी किती काळ टिकते ते पाहावं लागेल. या सगळ्यांमध्ये एक मुद्दा समोर आलेला आहे, तो म्हणजे तपास संस्था आणि त्या तपास संस्थांच्या गैरवापराबद्दलचा. भारतीय जनता पार्टी तपास संस्थांचा, त्यातही ईडी आणि सीबीआयचा दुरुपयोग करत आहे असा आरोप समाजवादी पार्टीचे प्रमुख Akhilesh Yadav यांनी केला. ते एवढ्यावरतीच थांबले नाहीत, तर त्यांनी ईडी cbi बंदच करायला हव्यात असं थेट विधान केलेलं आहे आणि ते का बंद केलं पाहिजे त्याचं स्पष्टीकरण देखील त्यांनी दिलेलं आहे. The Indian एक्सप्रेसला त्यांनी मुलाखत दिली, त्यात त्यांनी अनेक विषयांवरती आपलं मत मांडलेलं आहे. आता ईडी cbi वर ते नेमकं काय म्हणाले बघा. cbi आणि ed बंद व्हायला हवेत. जर तुम्ही आर्थिक फसवणूक केली असेल तर त्यासाठी आयकर विभाग आहे, मग सीबीआयची गरज काय? प्रत्येक राज्यांमध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभाग आहे, गरज भासल्यास त्याचा वापर करता येतो. या केंद्रीय तपास यंत्रणांचा वापर भाजप विरोधी पक्षांना त्रास देण्यासाठी केला जातोय. सरकार आणण्यासाठी वा सरकार पाडण्यासाठी या तपास संस्थांचा किंवा या यंत्रणांचा वापर केला जातोय. पण नोटाबंदीमध्ये नेमका काय घोटाळा झाला याचा तपास या केंद्रीय तपास यंत्रणा का करत नाहीत?
काही लोकांनी त्यांचा काळा पैसा कसा पांढरा करून घेतला याची उत्तरं मिळत नाहीयेत. मला वाटतं ईडी cbi बंद व्हावेत, हा माझा प्रस्ताव आहे, तो मी इंडिया आघाडीसमोर ठेवणार आहे, असं Akhilesh Yadav म्हणालेले आहेत. अर्थात इंडिया आघाडी सत्तेवर आल्यास एवढं दूरगामी पाऊल उचलण्यास तयार होईल का, हा प्रश्न आहे. शिवाय इंडिया आघाडी सत्तेवर आली तरची ही बाब आहे. इलेक्ट्रॉल बॉन्ड्सच्या माध्यमातून भाजपनं कशा प्रकारे पैसा मिळवला, कशा प्रकारे वसुली केली यावरून Akhilesh Yadav यांनी भाजपवर टीका केली. ईडी आणि सीबीआयच्या छाप्यांचा गैरवापर करून भाजप खंडणीखोरी करत असल्याचा आरोप Akhilesh Yadav यांनी केलेला आहे. Akhilesh Yadav काय म्हणाले बघा, सरकारने खंडणीची रणनीती आखली आहे आणि आता निवडणूक बॉन्ड्सने हे सिद्ध केलेलं आहे की भाजपनं कशा प्रकारे खंडणी केली आहे, ती कोणीही करू शकत नाही. केंद्रीय तपास यंत्रणांचा दुरुपयोग होत असल्याचा आरोप करणारे Akhilesh Yadav हे काही पहिले नेते नाहीयेत, पण ईडी cbi बंदच करण्याचं विधान करणारे मात्र ते पहिलेच नेते आहेत. काँग्रेस नेते rahul gandhi, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, आपचे संयोजक अरविंद केजरीवाल, शिवसेनेचे उद्धव ठाकरे, तृणमूलच्या ममता बॅनर्जी या आणि अशा विविध नेत्यांनी तपास यंत्रणांच्या गैरवापरावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. तर ज्याला कर नाही त्याला डर कशाला, असं प्रत्युत्तर भाजपकडून त्या त्यावेळी देण्यात आलेलं आहे. तपास यंत्रणा या स्वतंत्र असतात, त्यांना सरकार कारवाई करायला सांगत नाही असा दावा सातत्यानं भाजपकडून केला जातोय. पण मग विरोधकांवरतीच कारवाई का, असा प्रतिप्रश्न जो आहे तो विरोधकांकडून सातत्यानं केला जातोय. त्यामुळे तपास यंत्रणा ज्या आहेत त्या तपास यंत्रणांच्या गैरवापरावरती लगाम घालण्याचा विचार Akhilesh Yadav यांनी बोलून दाखवलेला आहे. Akhilesh Yadav यांनी ही जी काही त्यांची भूमिका आहे किंवा हा विचार जो बोलून दाखवलेला आहे तो प्रत्यक्षात कसा येईल याविषयी प्रश्नचिन्ह आहे, कारण त्यासाठी इंडिया आघाडीचं सरकार येणं हे गरजेचं आहे. पण निवडणुकीआधीच या आघाडीतल्या घटक पक्षांची जी तोंड आहेत ती विविध बाजूला आहेत. अलीकडेच इंडिया आघाडीच्या सरकारला बाहेरून पाठिंबा देण्याबाबत तृणमूलच्या ममता बॅनर्जी यांनी वक्तव्य केलं होतं. त्यावर Akhilesh Yadav काय म्हणतात बघा, आमच्यात अंतर नक्कीच आहे, पण ममता बॅनर्जींनाही इंडिया आघाडीचंच सरकार सत्तेत यावं असं वाटतं. samajwadi party चा पाठिंबा आतून असेल की बाहेरून असेल हे निवडणुकीनंतर ठरवता येईल, पण आम्ही सरकार सत्तेत नक्की आणू असा विश्वास Akhilesh Yadav यांनी व्यक्त केलेला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.